श्री स्वामी समर्थ. Good morning. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज एक छान असा ब्लॉग घेऊन आली आहे आणि एक छोटीशी रेसिपी शेअर करायची होती. तर आजकाल थोडी थंडीमुळे पहाट जी आहे ती थोडी उशिराच व्हायली, पण उशिरा का होईना दररोजची जी नित्याची जी कामे आहे स्वामी सेवे रिलेटेड ते मी करत असते. सगळ्यात अगोदर किचनमध्ये आलं की रात्री आपण जे सगळं भांडी वगैरे ठेवलेली असतात आणि रात्रीच आपण किचन साफ करतो. मला ही सवय आहे. एखाद्या वेळेस थंडी जास्त असली तर आता थंडीच्या दिवसामध्ये राहतात भांडे, पण एरवी नसतात. तर मग पहिले किचन ओटा जो आहे तो सगळा साफ केला, त्यानंतर गॅसच्या शेगडीची पूजा केली आणि मगच आपल्या जे काही कामं आहे स्वयंपाकाचे त्याला सुरुवात केली. कारण की हे दररोजचंच आहे. कसं की आपण आपल्या अन्नपूर्णा मातेचा आदर केला पाहिजे, अन्नपूर्णा मातेला कसं मान दिला पाहिजे. तर इथे लगेच मग स्वयंपाकाला लागले, कारण की आज काही डब्बे वगैरे नव्हते. तर इथे स्वयंपाक वगैरे करून घेते मी. आणि सुट्टी असली की आमच्या घरी हप्त्यातून एकदा दोनदा तरी डाळबट्टीचा बेत असतोच. म्हटलं आज आपण तेच करूया. तर वेळही होता आणि सगळे गरम गरम खातीलही. तर इथे पहिले अगोदर डाळ वगैरे टाकून घेतली आणि डाळबट्टी सगळ्या घरामध्येच आमचं खूप फेवरेट आहे आणि हप्त्यातून एकदा दोनदा चालतेच. आणि त्यानंतर कसं की देवपूजा प्लस बाकीचे कामं वगैरे, तरी आता कपड्यांची मशीन, वॉशिंग मशीन घेतल्यामुळे बरीचशी कामं वाचतात माझी, कपडे धुण्याचं काम. त्यामुळे सेवा भरपूर होतात आणि सेवा करणं कसं खूप गरजेचं आहे मला तरी वाटतं. एक दिवस जरी सेवा चुकली की काहीतरी असं चुकल्यावानी वाटतं आणि करमतही नाही त्या दिवशी. आणि बरेच दिवस झाले मला एक कमेंट येत होत्या की ताई तुमची तब्येत बरी आहे का, आता व्हिडिओमध्ये काय येत नव्हते. तर हो, आता मी पूर्णपणे बरी आहे आणि थोडासा तरी आराम करते आहे, स्वतःला वेळ देण्याचा प्रयत्न करते आहे. कारण की आता लगेच जर मी कामाला लागले तर परत मला थोडं जे काही हेल्थ इश्यू आहे ते परत होईल. त्यापेक्षा थोडं थोडं जे व्हिडिओ आहे तुमच्यासोबत जे शेअर करत राहील मी. जास्त लोड व्हिडिओचा पण घेत नाही आणि कोणत्या कामाचा पण नाही आहे. तर त्यामुळे असंच होतं आहे की व्हिडिओ आपले रेग्युलर चॅनलवरती नाही आहे, पण तरी तुम्ही एखाद दिवस जरी व्हिडिओ टाकला तरी छान सपोर्ट करता. तर आता इथे मी जे बट्टीचं पीठ आहे ते भिजवत होते. तर सगळ्यात अगोदर एक इथे मी आपलं गव्हाची पीठ जे आहे ते घेतलं, त्यामध्ये एक वाटी रवा घातला. रवा तुम्ही बारीक घेऊ शकता आणि जाड असला तर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये काढून घ्या. आणि त्यानंतर खाता सोडा टाकला, ओवा, जिरे, थोडीशी हळद आणि मीठ टाकायचं विसरले होते.
ते नंतर. आणि त्यानंतर गरम तेलाचं इथे मी मोहन घालणार आहे त्याला. आणि बट्ट्या छान नरम येतात, खुसखुशीत होतात. दरवेळेस असंच करते. तोपर्यंत इथे कुकरची एक शिट्टी झाली आणि मी थोडंसं हलक्या गरम पाण्यामध्येच पीठ भिजवत असते हे बट्टीचं, कारण की छान बट्ट्या फुलतात म्हणे. तर त्यामुळे आता फर्स्ट टाईम ट्राय करते गरम पाण्यामध्ये, पाहूया आता बट्ट्या कशा होतात. तर इथे मीठ घातलं होतं, मीठ विसरले होते मी आणि थोडीशी हळदही घातली. हळदही मी ह्या स्टेजला विसरले, हळद तुम्ही या स्टेजला टाका. आणि जे काही सगळे जिन्नस आहे ते सगळे आता मिक्स करून घेते. गरम पाणी करून घेतलं, म्हणजे हलकं गरम पाणी केलं आहे थोडंसं आणि त्या पिठामध्ये टाकलं. पाणी थोडं सांभाळून टाका, कारण की पीठ पातळ व्हायची हे असतं. तर त्यामुळे काय झालं, इथे आता मी जे काही आहे ते सगळं मिक्स केलं आणि कणिक भिजवून घेतली. आता कणिकला आपल्याला 15-20 मिनटं तरी रेस्टला ठेवायचं आहे आणि छान कणिक भिजलेली आहे. इथे मी झाकण ठेवून देते त्यावरती आणि म्हटलं आता तोपर्यंत देवपूजा करून घेऊया, कारण की मी असंच करत असते कामाच्या थोडं मध्ये मध्ये देवपूजा वगैरे, ज्या काही राहिलेल्या सेवा म्हणजे काही भिजवायचं असेल ते भिजवून वगैरे ठेवून, आता डाळ वगैरे शिजवून ठेवली त्या त्या कामामध्ये तेवढं ते होऊस तर इथे मी माझी देवपूजा करून घेतली. आणि आता थोड्या वेळाने बट्टी जेव्हा गरम गरम तळायची वेळ येते तेव्हा सेवा करून घेईल मी. असंच करत असते आणि अशाच सेवा चालतात माझ्या, एक वेळी बसून नाही चालत. तर तिथे वरणासाठी कांदा चिरला एक बारीक, टमॅटो, कोथिंबीर आणि हे जे आहे यामध्ये खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर आणि मिरच्या थोड्याशा मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या आहे, बारीक केलेल्या आहे. तर त्यानंतर वरणाची मी रेसिपी शूट केलीच नाही, कारण की मला लक्षच नाही की ब्लॉग चालू आहे. त्यानंतर असो, काही हरकत नाही, वरण सगळ्यांना माहितीच आहे कसं बनवतात म्हणून. इथे बट्टी छान अशी कट करून घेतली, वाफाळूनही घेतली आणि वरणही छान अशी तर्री आली होती वरणाला, छान वरण झालं होतं. तर त्यानंतर वरण बघू शकता. आणि बट्टीला कसं थोडं पतलं वरणच छान लागतं, जास्त घट्टसर असलं की ते नाही छान लागत. इथे तेलही तोपर्यंत गरम होतं आहे आणि आता मी ज्या बट्ट्या आहे त्या तळून घेणार आहे मस्त मीडियम फ्लेमवरतीच तळा, कारण की छान मग त्या आतूनही तळायला जातात छान आणि पोट दुखत नाही सहसा. आता थोडीशी भूकही लागली होती बट्ट्यांना बघून, पण म्हटलं आता तो लगेच नाही खाऊया, तेलकट कसं लगेच गरम गरम नको वाटतं मला. तर मी म्हटलं आता इथे केळाचं ज्यूस केलं आणि केळाची जी स्मूती असते ती केली आणि इथे ते पाणी याचं होतं बरं का. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.